खूप खूप स्वागत आहे तुमचं Chaitali's Recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत रसरशीत अशी बालुशाही. बघूनच किती छान दिसते, टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे. जर तुम्हाला काही गोड खावंसं वाटत असेल तर नक्की नक्की आवर्जून नक्की बनवा ही बालुशाही. अगदी सोपी रेसिपी आहे, लहान मुलांना तसेच मोठ्यांना देखील आवडेल. अगदी आपलं दुपारचं जेवण झालं की काहीतरी गोड असं खावंसं वाटतं, त्यानंतर आपण हा पदार्थ नक्की ट्राय करू शकतो. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. अर्धा कपला थोडासा मैदा वरती आहे, तो मैदा आपण चाळणीने ते चाळून घेणार आहोत, जेणे काही त्याच्यात थोडंफार अगदी जाडसर मैदा असेल किंवा गाठी वगैरे असेल तर सगळं निघून जातात आणि मैदा आपला हलका होतो. आणि त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत तीन ते चार चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तूप गरम केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. मी असंच तूप इथे टाकून घेत आहे. तुपाने आपलं जे बालुशाही जी बनते ना त्याचा टेक्स्चर अगदी छान होतो आणि त्याचे पदर अगदी छान सुटसुटीत सुटतात. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत बेकिंग पावडर. बेकिंग पावडर म्हणजे आपण केकमध्ये जी बेकिंग पावडर टाकतो ती. त्यानंतर आपण इथे खाण्याचा सोडा आणि ते थोडंसं मीठ टाकणार आहोत. मिठाने देखील आपलं ते बालुशाहीचं टेक्स्चर अगदी छान होणार आहे. आणि आपले सगळे हे कोरडे मिश्रण आपण पहिले चमच्याने इथे मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर हाताने सर्व मिश्रण आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी इथे आपण टाकणार आहोत, कारण की आपण इथे तूप टाकलेलं होतं. तुपामध्ये पण बऱ्यापैकी ओलसरपणा असतो, त्यामुळे ते पीठ अगदी छान भिजलं जातं. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून मी इथे पूर्ण गोळा असा फक्त असा मिक्स करून घेतलेला आहे. आपण जसं कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळायचं नाही, फक्त गोळा हा एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर हे असं असलं पाहिजे, जेणेकरून आपली बालुशाही ही अगदी छान होणार आहे. एक पंधरा ते वीस मिनिटे इथे रेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे त्याचा पाक बनवून घेणार आहोत. इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी साखर इथे टाकलेली आहे. जाड साखर असल्यामुळे मी एक वाटीला थोडी कमी घेतलेली आहे. आणि हे मिश्रण मिसळू द्यायचं. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, एक तारी पाक म्हणजे हाताला चिपकेल एवढं असं बनवायचं आहे. आणि त्यामध्ये आपण इथे टाकून घेतलेले आहे हिरवी वेलचीची पावडर. पावडर मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय हाताला फक्त चिकटतंय. आता आपला इथे पाक हा रेडी झालेला आहे. आता आपण इथे बालुशाही बनवायला इथे सुरुवात करूया. पीठ पुन्हा मी असं करून घेत आहे आणि आता आपण चाकूच्या साहाय्याने ते कट करून घेणार आहोत, जेणेकरून पिठाला असं ओढलं जाणार नाही, पीठ फक्त जसंच्या तसंच राहील. आणि आपण याप्रमाणे असं छोटे छोटे गोळे करून फक्त हातावरती थापून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि एक मध्ये आपण हाताने असं होल करून घेणार आहोत. येस, करेक्ट, असंच आपण अगदी असं होल करून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने आता इथे सर्व बालुशाही मी आता बनवून घेणार आहे. बालुशाही तयार करत असताना साईडला इथे मी तेल गरम करत ठेवलेले होते कढईमध्ये आणि कढई शक्यतो अशी खोलगट घ्यावी जेणेकरून जास्त बालुशाही एका वेळेस तळल्या जातात. तुम्ही बघू शकता इथे मी आठ ते दहा बालुशाही एका वेळेस तळलेल्या होत्या आणि अगदी गॅस हा आपला बारीकच असावा जेणेकरून त्या फुटणार नाहीत. मी एक एक बालुशाही इथे टाकत आहे, तुम्ही बघू शकता अशा एकदम भस्कन अशा फटकन टाकून द्यायच्या नाहीत. तुम्ही बघू शकता इथे आठ ते दहा बालुशाही मी एका वेळेस इथे तळलेल्या आहेत आणि हे करत असताना फक्त गॅसची फ्लेम ही अगदी बारीकच असली पाहिजे. तुम्ही बघू शकता आता मी अजून पलटवलेले नाही आहे. गॅसची फ्लेम अगदी माझी मंद आहे आणि बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन इथे कलर आलेला आहे. आता मी दोन्ही साईडने आता छानपैकी खरपूस असं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता कलर अगदी छानच आलेला आहे. ह्या बालुशाही माझ्या इथे तयार झालेल्या आहेत. बाकीच्या बालुशाही देखील मी आता तळून घेणार आहे. आता ह्या इथे आपण एका ताटात काढून घेणार आहोत. सर्व बालुशाही मी आता एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेत आहे. बालुशाही आता शक्यतो कोमट असतानाच म्हणजे थोडंफार गरम असतानाच आपण इथे पाकात टाकून घेणार आहोत. त्यासाठी तेल गरम होतं. सर्वात प्रथम मी इथे आधीच्या ज्या बालुशाही होत्या त्या इथे टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता दोन याच्यामध्येच माझ्या सर्व बालुशाही इथे तळून झालेल्या होत्या. आता आपण पहिल्या ज्या बालुशाही काढलेल्या आहेत त्या आपण आता इथे पाकात टाकून घेणार आहोत. एक एक बालुशाही मी इथे टाकून घेत आहे पाकामध्ये. हार्डली दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण बालुशाही इथे पलटवायची आहे आणि छानपैकी आपण पाकामध्ये त्या बालुशाही भिजतात. गरम गरम असल्याने पटकन त्यामध्ये भिजतात, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपण त्यांना उलटे इथे करून घेणार आहोत. आहा, अगदी छान दिसते, तोंडालाच पाणी येते. तुम्हाला येतंय का नाही तोंडाला पाणी? कमेंट करून नक्की सांगा मला. अशाच पद्धतीने आपण सर्व बालुशाही इथे तळून घेणार आहोत आणि आपण पाकामधून पाकामधून काढून झाल्यावर आपण एका बाउलमध्ये सर्व बालुशाही इथे मी काढून घेणार आहे. चला आता आपल्या पाकातलं काढून झालेलं आहे. इथे मी आता एका बाउलमध्ये सर्व बालुशाही इथे काढून घेते आहे. अशाच पद्धतीने आपल्या पूर्ण बालुशाही इथे झालेल्या आहेत. त्या साईडला कढईमध्ये देखील त्या होत आहे, त्या देखील मी आता पाकातून इथे काढून घेणार आहे. आपली रेसिपी इथे पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्ही बघू शकता तिचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. अगदी छान, लहान मुलांना आपल्या सर्वांना देखील आवडेल. तिचे लेयर्स अगदी छान सुटलेले आहेत. तुम्हाला इथे एक मी तोडून दाखवत आहे, तुम्ही बघू शकताय अगदी छान झालेले आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसाठी Chaitali's Recipeला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.